नमस्कार मंडळी, आज आपण कच्च्या टोमॅटोचं भरीत बघणार आहोत. चला तर मग नवीन रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घ्यायचे आहे कच्चे टोमॅटो. गॅसच्या शेगडीवर जाळी ठेवून सर्व टोमॅटो भाजण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता गॅस चालू करून याचबरोबर मोठ्या आकाराच्या 3 हिरव्या मिरच्याही भाजून घ्यायच्या. हे कच्च्या टोमॅटोचं भरीत खायला खूप छान आणि पटकन होते. भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यावेत व त्यावरतील सर्व साल काढून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व साल काढून झाली आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात थोडेसे शेंगदाणे, लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या दळून घ्यायच्या आहे. भरीत बनवायचं आहे त्यासाठी कांदा हवा. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा. इथे जर तुमच्याकडं कांद्याच्या पातीचा कांदा असला तर तोही तुम्ही घालून घेऊ शकता. कांदा कापून झाला आहे. आता गॅसवर तवा ठेवून त्यावर एक उबळी तेल टाकून जिरे, मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचा थोडासा हिंग. लगेच टाकायचा उभा चिरलेला कांदा. कांदा छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये घालायचं लसूण, हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचं वाटण, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट. हे छान परतून झाला की त्यात घालायचे भाजलेले टोमॅटो आणि मिरच्या. टोमॅटो उन्हातलीच्या साहाय्याने छान दाबून परतून घ्यायचे आहे. तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. चला तर मग ही नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.